हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी. गल्लीतला दादा नाही मी, महाराष्ट्राचा दादा आहे. हा. गल्लीतला दादा ओळखा पाहू. अरे सहा सहा वेळेला या राज्याचा उपमुख्यमंत्री कोण होणार नाही, रेकॉर्ड आहे आपलं. हा, पिंपरी चिंचवडकरांनो, ह्यावेळेस मी सांगितलेलं जर तुम्ही ऐकलं नाही, दबावाच्या खाली, दडपशाहीच्या खाली, काही आणखीन कुठल्या प्रेशर खाली, पुढची मुलं मुलीच तुम्हाला माफ करणार नाही. वाट लागेल ह्या शहराची, लागलेलीच आहे. परत म्हणतील की आम्हाला आता जनतेनेच पाठिंबा दिलाय, बकासुरासारखे निघतील पुढं. ह्याचा विचार करा. माझं तर काही नडत नाही, माझं माझं चांगलं आहे काकाच्या पुण्याईनं. हा, जे खरं आहे ते खरं आहे, पण तुमचं काय होणार? मी तळहाताच्या फोडासारखं हे शहर जपलं, वाढवलं. माझं प्रेम आहे तुमच्या ह्या शहरावर, तुमच्यावर. परवा तर म्हणले मला, मला तर अरे तुरेच म्हणले, म्हणले जाऊ दे, माझं मीठच आळणी आहे, त्याला मी काय करू? कारण आम्हीच त्या पुळका आला. पहिल्यांदा विलास म्हणला, द्या द्या दादा, माझा भाचा आहे. भाचा का कोण आहे रे? भाचे जावई. बर म्हणलं आता विलासचं ऐकलं पाहिजे. दिलं. म्हणलं विलास एवढं सांगतोय तर पुढं म्हणलं आता ह्याला स्टँडिंग कमिटी चेअरमन करावं. मला काय म्हणे, मला काय माहिती ह्यालाच पाडायला निघाल ती. पण ते असं आहे, हे काही कुणाचं नसतं, हे स्वार्थी लोक आहे, उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे. सरडा कसा रंग बदलतो तशी परिस्थिती बघून हे रंग बदलणारे लोक आहेत. तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. कुठला आता तर दमदाटी चाललेली आहे की बघतो करतो, अमकं होईल तमकं होईल, काही नाही. तुम्ही पण त्याच गावचे आहात, त्याच्यामुळे तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही. हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी. मित्रांनो, मी आपल्याला मधी काहीतरी इथं मोठ्या मोठ्या लोकांच्या सभा झाल्या. मी ह्या सगळ्या एकंदरीत निवडणुकीच्या निमित्तानं एवढंच सांगतो. आता काही जण म्हणायला लागले, अरे इथं काही झालं तर आपण काय बारामतीला फोन करायचा का, बारामतीला कधी जायचं? पंचवीस वर्षात इथला विकास होताना बारामतीला जावं लागलं नाही, बारामतीचाच माणूस इथं यायचा आणि विकास करायचा. उगीच काहीतरी लोकांना खोटं नाटं सांगू नका. माझ्यात तेवढी धमक आहे, तेवढी ताकद आहे. आणि अलीकडच्या काळात टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे. दर आठवड्याला मी पुण्यामध्ये येणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं हे आता भावनिक मुद्दे काढायचे चाललेत की अरे आपला माणूस सोडायचा आणि बाहेरचा माणूस, अरे कोण बाहेरचा आणि कोण आपला, इथं तर मिनी भारत आहे, सगळे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. ह्या पद्धतीनं जे काही चाललंय ह्याला वेळीच आपण आवर घातला पाहिजे. माझी जरी जन्मभूमी बारामती असली तर कर्मभूमी ही पिंपरी चिंचवड आहे आणि याच पिंपरी चिंचवडनं माझ्या आशिया खंडात ओळख निर्माण केलेली आहे. या ठिकाणची माती आणि या ठिकाणची माणसं दोन्ही मला अतिशय जीवापाड प्रेम करणारी मिळाली. दिवसातून एकदा तरी मला या शहराची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मध्ये काही मोठे लोक येऊन शेरशायरी करून गेले, मलाही जरा खुमखुमी आली. हर पंख फैलाने वाला परिंदा उड़ नहीं पाता, कई सपने घमंड और गलत दिशा में ही टूट जाते हैं. हुनर की बातें करने से कुछ नहीं होता, जमाना उसी को पहचानता है जो मैदान में उतर कर साबित करे. हे आपल्याला साबित करायचं आहे. आम्ही मैदानात उतरलोय, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, माझ्या मायमाऊलींनी मला सहकार्य करा, अजिबात दुसरा विचार त्या ठिकाणी करू नका. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, मी जे काही बोलतो हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. अजित पवारांनी सांगितलं की हे मी करणार तर वाटेल ते झालं तर मी करणार. एक तर शब्द देताना दादा विचार करणार, पण दिला तर तो शब्द पाळणार, कारण तो दादाचा वादा असतो. दादाचा वादा कधी वाया जात नाही. कर्जबाजारी शहराला हे पुन्हा मला गतवैभव प्राप्त करून द्यायचं आहे. आशिया खंडातलं एक महत्वाचं बेस्ट शहर म्हणून आपल्याला आपल्या शहराचा नावलौकिक वाढवायचा आहे. ती वाढवण्याची धमक आणि ताकद ही आमच्यामध्ये आहे. हा महाराष्ट्रातील दादाचा वादा आहे. आज मी महाराष्ट्राचं नेतृत्व करतो. गल्लीतला दादा नाही, मी महाराष्ट्राचा दादा आहे. अ, गल्लीतला दादा ओळखा पाहू. त्या पद्धतीनं मित्रांनो एकच सांगतो, डर जाऊ आसानी से मैं वो कश्ती नहीं, डर जाऊ आसानी से मैं वो कश्ती नहीं, मिटा सको तुम मुझे ये बात तुम्हारे बस की नहीं.
News one Maharashtra.